नात्यामध्ये थोडा मत्सर म्हणजे जळूवृत्ती असणं चांगलं असतं, कारण कोणाला तरी आपल्याला गमावायची भीती आहे. ही भावना आपल्याला आनंद देत असते. खोटं बोलणारी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचे खोटे बोलणे सहजपणे ओळखू शकते. हुशार लोक खूप चांगल्या प्रकारे टोमणे मारू शकतात. साध्याभोळ्या लोकांना टोमणं मारता येत नाहीत. एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की तुम्ही तुमचं ध्येय लोकांना सांगत बसलात तर तुम्हाला यश मिळण्याची शक्यता कमी असते, कारण सगळ्यांना सांगितल्याने तुमचे मोटिवेशन कमी होत असतं. जर तुम्ही जास्त विचार करत झोपलात तर तुमचं मन तुमच्या झोपेतही ॲक्टिव्ह राहतं आणि जेव्हा तुम्हाला जाग येते तेव्हा फ्रेश वाटण्याऐवजी तुम्हाला थकवा जाणवतो. जर तुम्ही कधी स्वतःला बाथरूममध्ये बंद करून घेतलं असेल, खूप रडला असाल, नंतर तोंड धुवून बाहेर आल्यावर लोकांना असं दाखवलं असेल की काहीच झालेलं नाही, तर तुम्ही मनाने खूप मजबूत आहात. मनाने मजबूत असणं याचा अर्थ असा नाही की आपण कधीही दुःखी किंवा चिंताग्रस्त होत नाही. मनाने मजबूत होण्याचा अर्थ आहे कोणतंही दुःख आलं, संकट आलं तरी त्याला सामोरं जाण्यासाठी देवानं आपल्याला प्रचंड अमर्याद सामर्थ्य दिलेलं आहे. त्याच्यावर आपण विश्वास ठेवायला हवा. जर एखादी व्यक्ती कमी बोलत असेल तर याचा अर्थ ती व्यक्ती घमंडी किंवा खडूस आहे असा होत नाही. कदाचित ती व्यक्ती जास्त प्रेमळ असेल, पण तिला ते प्रेम व्यक्त करता येत नसावं. तुमच्या बेस्ट फ्रेंडबरोबर लग्न केल्यानं घटस्फोटाचा धोका सत्तर टक्क्यांहून कमी होतो. हे विवाह आयुष्यभर टिकण्याची शक्यता असते. तुमचा स्वभाव कोणाला आवडत नसेल तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण तुमच्या याच स्वभावामुळं तुमच्यावर कोणीतरी जीवापाड प्रेम करत असेल.